आज आहे दीप अमावस्या, म्हणजे गटारी अमावस्या सुद्धा बोलतायत. तर कोणी गटारी सुद्धा बोलतोय, कोणी गटारी अमावस्या बोलतो, पण आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरात जे काही दिवे आहेत, समई आहेत छोट्या मोठ्या, ते मांडून असे दीप महोत्सव साजरा केला जातोय. तर येथे आहे दीपाली. हाय दीपाली. आणि तिकडे बाजूला आहे आरती. हाय आरती. तर दीपाली काय बनवतेस तू हे?
मी शिरा बनवते प्रसादासाठी.
प्रसादासाठी शिरा बनतोय, जे आपल्या दीप महोत्सव दीप अमावस्या त्याच्यासाठी गोड शिरा बनतोय. आणि आरती तू काय बनवते?
बटाट्याची भाजी पुरी.
बटाट्याची भाजी. तर पुरी भाजीचा बेत आहे. तर पाहू शकता ह्या प्रकारे जे दिवे होते ना, मांडले होते ना, त्यांना पेटवून काय जी पूजा वगैरे होती ना, ती पूजा वगैरे झाली आहे. छकुला काय रे, काय आणलं आपण? मॅगी आणलीये. तर मित्रांनो आजची आपली थाळी पाहू शकता, इथे बनवल्यात पुऱ्या, इथे आहे शिरा आहे, गोड शिरा बनवलाय, इथे आहे बटाट्याची भाजी, चटणी आहे आणि लोणचं आहे. तर चला जेवण घेतो. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे दीप अमावस्या, म्हणजे गटारी अमावस्या सुद्धा बोलतायत. तर कोणी गटारी सुद्धा बोलतोय, कोणी गटारी अमावस्या बोलतो, पण आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरात जे काही दिवे आहेत, समई आहेत छोट्या मोठ्या, ते मांडून असे दीप महोत्सव साजरा केला जातोय. तर आज तेच आहे. तर तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, कशा प्रकारे दीप महोत्सव मी साजरा केला आहे, त्यानंतर काय बनलं आहे आमच्या घरात आज खाण्यासाठी, सर्व संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला आनंद येईल. पाहू शकता दिवे ह्या प्रकारे असे दिवे बनवल्यात. गव्हाच्या पिठाचे सुद्धा दिवे आहेत सात, त्यानंतर हे छोटे छोटे दिवे सुद्धा मांडले आहेत. इथे सुपारी आहे, पानावर सुपारी ठेवली आहे गणपती बाप्पांची. त्यानंतर संपूर्ण दिवे आपल्या जेवढे घरात आहेत ना, समय आहेत, दिवे आहेत छोटे मोठे, या प्रकारे हा दीप महोत्सव साजरा केला जातो. तर आता तर पूजेला अजून टाइम आहे, हे मांडल्यात हे तुमच्यापर्यंत मी शेअर केलं, दाखवलं. जेव्हा पूजा करू ना ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. आणि येथे आरतीचा ताट सुद्धा तयार केला आहे.
पाहू शकता अशा प्रकारे दीप महोत्सव साजरा केला जातो, मांडला जातो. देवघरातच आहे, हा आमचा देवघर आहे. देवघरातच हे दीप महोत्सव आम्ही आज साजरा करणार आहोत. तर चला नंतर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे पूजा केली. तर चला किचनमध्ये जाऊया आणि काय तयारी होते ना आजच्या दीप महोत्सवासाठी ते पाहूया. आज दीप अमावस्या आहे, त्यासाठी आपल्या घरी व्हेज बनणार आहे. व्हेज थाळी बनवत आहोत आपण आजच्या जेवणात. काही लोक आहे मटण मच्छी सोबत साजरा करतात गटारी अमावस्या, पण दीप महोत्सव असल्यामुळे आपण आज व्हेजच बनवणार आहे आणि व्हेज खाणार आहे. तर काय काय बनतोय ना ते तुम्हाला एकदा दाखवतो आजच्या थाळीत काय आहे. तर येथे आहे दीपाली. हाय दीपाली. आणि तिकडे बाजूला आहे आरती. हाय आरती.
हाय.
तर दीपाली काय बनवतेस तू हे?
मी शिरा बनवते प्रसादासाठी.
प्रसादासाठी शिरा बनतोय, जे आपल्या दीप महोत्सव दीप अमावस्या त्याच्यासाठी गोड शिरा बनतोय. आणि आरती तू काय बनवते?
बटाट्याची भाजी पुरी.
बटाट्याची भाजी. तर पुरी भाजीचा बेत आहे. तर काय काय घेतलंय पुरी भाजीसाठी?
पुरी भाजी काय, भाजीसाठी कांदा आहे, टोमॅटो लांब कापला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बटाटे उकडून घेतलेले आहे.
हा, बटाटे सुद्धा उकडून घेतलेत.
आणि आज त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आहे
उडदाची डाळ घालून आहे ना पुरी भाजी बनवतोय. भाजी कोणती, व्हाईट वाली का ती पिवळीवाली भाजी बनते.
पिवळीवाली भाजी.
आणि पुऱ्यांचा पीठ सुद्धा मळलाय का?
पुऱ्यांचा पीठ मळाले. हा.
तर आपल्या किचनमध्ये आज बनते व्हेज. तुम्हाला तर आरतीने आणि दीपालीने सांगितलंच, पुरी भाजी बनते आणि त्याचबरोबर शिरा बनतोय प्रसादासाठी. तर चला आता मी चाललोय डीमार्टला. डीमार्टला जाऊया, थोडी शॉपिंग करूया आणि कंटिन्यू करतो तुम्हाला आल्यावर. सो मित्रांनो आम्ही निघालोय मॉलमध्ये, तुम्हाला मी घरी सांगितलंच होतं. तर आता चाललोय रस्त्यानेच, गाडीतच आहे आता. तर डायरेक्ट तुम्हाला आहे ना मॉलवरती भेटतो मी आणि दाखवतो पुढे काय शॉपिंग करणार आहे, काय खरेदी करणार आहे. दीपक आहे, भाऊ हर्षू आहे मागे, यज्ञेश आहे. यांची इच्छा होती खूप मॉलला येण्याची. तर चला कंटिन्यू करूया हा व्लॉग पुढे. जाऊया डीमार्टला आणि काय काय शॉपिंग आहे ती करूया, कसं काय. तर डायरेक्ट भेटूया तुम्हाला मॉलच्या पार्किंगमध्ये. मानपाड्याच्या मॉलला चाललो आहे, जवळच आहे आपल्या घरापासून. तर चला कंटिन्यू करतो आणि भेटतो तुम्हाला मॉलच्या पार्किंगमध्ये. तर मित्रांनो मेट्रोचा काम चालू आहे हा हायवेवर, थोडीशी ट्रॅफिक आहे. तर चला थोडा उशीरच होईल पण कंटिन्यू करतो. आलो डीमार्टला, तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप अशी गर्दी आहे. आज आहे रविवार आणि जोरदार पाऊस आलाय. गाड्यांच्या गर्दी पहा, खूप अशा गाड्या आहेत आणि पब्लिक सुद्धा खूप आहे. तर चला जाऊया, एंट्री करूया आणि कंटिन्यू करूया ब्लॉग.
डीमार्टला आलोय, खूप सारी अशी गर्दी आहे आणि इथे हर्षू आहे. हर्षू मॅगी घेते. घे, किती घ्यायचे घे ना. किती पॅकेट? दोन तीन दोन घेतले आहेत मॅगी.
दोन.
तर चला पुढे. तर शॉपिंग करता करता आम्ही आलो आहे सोप सेक्शनमध्ये. ऑफर्स आहेत खूप साऱ्या. येथे डेटॉल वगैरे सोप आहेत. Buy one get one free आहे, ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे, वीस टक्के. हर्षू एन्जॉय करते. पाहू शकता इथे साबणांचं सेक्शन आहे आणि आज खूप क्राऊड आहे, गर्दी आहे डीमार्टला. तर चला पटापट शॉपिंग करूया आपण. तर हा आहे फूड सेक्शन. इथे पाहू शकता तुम्ही भाकरवड्या आहेत, खूप साऱ्या प्रकारच्या आणि व्हरायटीच्या भाकरवड्या आहेत. चिली कॉर्न्स वगैरे आहेत, ऑफ आहे, खूप छान असं. सोन पापडी आहे, खूप साऱ्या व्हरायटीचा नाश्ता सेक्शन आहे हा. चला कंटिन्यू करूया. तर आलोय चॉकलेट सेंटरला. खूप सारे चॉकलेट्स आहेत वेगवेगळे. इथे ऑरेंज कँडी आहे, लहानपणीच्या आठवणी. इथे सुद्धा आहेत छान असे चॉकलेट आहेत. पाहू शकता खूप सारी व्हरायटी आहे डीमार्टला. तर या नक्की भेट द्या, व्हिजिट करा. हर्षू काय घ्यायचं तुला?
कॅडबरी.
कॅडबरी घ्यायची आहे कोणती?
कोणती तरी बघू.
ठीक आहे चालेल घे. तर हर्षूला घ्यायची कॅडबरी, पसंत करते ती. कोणती घ्यायची घे, कोणती घ्यायची? किटकॅट घ्यायची, डेअरी मिल्क, स्निकर, किटकॅट. ठीक आहे ठेव बस एक. तर चला पुढे जाऊया. फायनली डीमार्टची शॉपिंग झाली आहे. हर्षूला घेतली आईस्क्रीम. इकडे यज्ञेश आहे, त्याला पण आईस्क्रीम घेतलं. यज्ञेश लाजतो यायला. तर चला आता निघूया डीमार्टमधनं. तुम्ही बघितली खूप सारी गर्दी होती. आज संडे आहे, रविवार आहे, खूप गर्दी आहे डीमार्टला. ज्या ज्या आवश्यकच्या वस्तू होत्या गरजेच्या त्या घेतल्या. आता जाऊया घरी आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलंय ते. तर चला निघूया आणि डायरेक्ट भेटतो तुम्हाला मी घरी. तर आलोय घरी डीमार्टवरनं, पूजा वगैरे झाली आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे दीप महोत्सव जे दिवे आपण बनवले होते त्यांची पूजा झाली आहे. आणि जेवून घेतो अगोदर आणि जेवल्यानंतर डीमार्टची काय काय शॉपिंग केली आहे ना ते तुम्हाला दाखवतो. पाहू शकता ह्या प्रकारे जे दिवे होते ना, मांडले होते ना, त्यांना पेटवून काय जी पूजा वगैरे होती ना ती पूजा वगैरे झाली आहे.
इथे प्रसाद सुद्धा ठेवला आहे देवाला. नैवेद्य हा आहे आरतीचा ताट, तुम्हाला मी दाखवलं होतं जाण्या अगोदर. आणि आता वाजल्यात दोन वाजल्यात दुपारचे. कधी जेवून घेऊया, जेवणात काय काय आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि आपली थाळी पाहू शकता, इथे बनवल्यात पुऱ्या, इथे आहे शिरा आहे, गोड शिरा बनवलाय, इथे आहे बटाट्याची भाजी, चटणी आहे आणि लोणचं आहे. तर चला जेवण घेतो आणि जेवण झाल्याच्या नंतर कंटिन्यू करतो आपला ब्लॉग. जे काही डीमार्टमधनं घेऊन आलो ना ते तुम्हाला दाखवतो. जेवण वगैरे झालं आहे, जेवलो आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलं मी आजच्या जेवणात काय होता. त्यानंतर पूजा कशी काय, दीप महोत्सव जो जो आज दीप अमावस्या आहे ती सुद्धा दाखवली आहे. आता आपण डीमार्टमधनं काय काय खरेदी केलं आहे ना एक शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवतो. तर ही आहे छकुली. हे छकुली इकडे बघ, बाबाला मदत करते सामान काढायला. आ हो हो हो. तर पाहू शकता ही थोडीफार अशी शॉपिंग केली आहे घरच्याच खाण्यात. श्रावण लागतोय आता, छोटे मोठे पदार्थ आणल्यात. तर सर्वात अगोदर इथे आहे व्हेज हक्का नूडल्स घेतली आहे, दोन पॅकेट घेतल्यात ते. त्याच्यानंतर चाऊमिन नूडल्स सुद्धा घेतले आहे, त्याचे सुद्धा दोन पॅकेट घेतल्यात. हा व्हेज मेयोनीज घेतला आहे आणि हा किसान फ्रेश टोमॅटो केचप आहे, मॅगी आहे, हे ते ह्या टाइमपास आहे, चिवडा पापड आहे त्याच्यात. त्याच्यानंतर शेजवान चटणी सुद्धा घेतली आहे, एक डेटॉल आणला आहे आणि हिप्पी मॅगी आहे हर्षूसाठी, यज्ञेशसाठी पण आहे. आणि व्हाईट येलोवाली घेतली आहे. त्यानंतर ही मुसली आहे, पाहू शकता इथे. आणि हे काय सॉसेस आहेत, डार्क सोया सॉस आहे, रेड चिल्ली सॉस आहे, ग्रीन चिल्ली आहे. आणि हे थोडेफार टाइमपास आहेत फ्राय करण्यासाठी, पावसात तळून खाण्यासाठी आहेत. आणि कम्फर्ट वगैरे आहे. अशीच थोडीफार शॉपिंग केली आहे, हर्षूला घेऊन गेलेलो. आणि छकुली बघा मजा करते खूप. हाय छकुली. तर ही आहे आमची छोटीशी शॉपिंग. आणि त्याचबरोबर दुसरे पण काय पदार्थ आहेत ते तुम्हाला दाखवतो. छकुला काय रे, काय आणलं आपण? मॅगी आणलीये. ओ मॅगी मॅगी. आगाव छकुली आमची.
तर हे आहेत क्रिस्पी व्हेजी फिंगर्स आहेत, व्हेज आहेत खाण्यासाठी आजच्या डिशसाठी आहेत. आणि त्यानंतर हे फ्राईज फ्राय ना काय फ्रेंच फ्राईज फ्रेंच फ्राईज घेतल्यात, एक किलो आहेत हे पण, हे पण एक किलोची क्वांटिटी आहे. आणि त्यानंतर हे व्हेज बॉल्स आहेत व्हेजवाले, हे सुद्धा एक किलोची क्वांटिटी आहे. ह्याची रेसिपी आहे ना संध्याकाळी तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर चला, कसा वाटला आजचा व्लॉग हा? सकाळी सुरुवातीपासून एंडपर्यंत दाखवला. ही आमची छकुली आहे. दीप अमावस्याची पूजा कशी काय झाली, त्यानंतर जेवणात कसं काय होतं, डी मार्टची शॉपिंग, छोटासाच ब्लॉग होता घरगुती दैनंदिन जीवनाच्या हिसाबात जे दैनंदिन चालतो तेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जे काय घडलंय दिवसभरात, जे काय सकाळपासून सुरुवातीपासून एंडपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. डीमार्टला गेलो, शॉपिंग केली डीमार्टची, घरी आल्यावरती शॉपिंग दाखवली. त्यानंतर जेवणात काय काय होतात, पुरी भाजी शिरा ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. त्यानंतर जी दीप अमावस्या होती, कशा प्रकारे दिव्यांची पूजा केली ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, सुखी राहा, आनंदात राहा.